Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
लोकनेते माजी खासदार रामशेठ ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्त केदार भगत मित्रपरिवाराकडून रविवार दिनांक 1 जून रोजी रक्तदान शिबीर व न्यू इंडिया इन्शुरन्स कंपनीचा अपघात विमा मोफत वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाला आमदार प्रशांत ठाकूर, माजी नगरसेवक नितीन पाटील, माजी नगरसेवक अजय बहिरा, माजी नगरसेवक रमेश गुडेकर, झेडपी सदस्य निलेश पाटील, माजी नगरसेविका दर्शना भोईर, माजी नगरसेविका डॉक्टर सुरेखा मोहकर आदी मान्यवरांनी भेट देऊन कार्यक्रमाचे आयोजन केल्याबद्दल केदार भगत व मित्रपरिवाराचे कौतुक केले.
संकेत वाणे साहेबांना विनंती करतो. अशी आमची सगळ्यांचीच भावना आहे. अविनाशजींनी सांगितल्याप्रमाणे एकीकडे कीर्तन महोत्सव, वेगवेगळे विख्यात असे कीर्तनकार ते त्या ठिकाणी येत आहेत. काल दशरथे महाराजांचं कीर्तन होतं, आज बोधले महाराजांचं कीर्तन, उद्या वारंगे महाराजांचं कीर्तन. त्यामुळे ज्यांना ज्यांना त्याची आवड आहे ती सारी मंडळी येतीलच. कीर्तन महोत्सव आपल्या सर्वांच्या उपस्थितीनं अतिशय भव्य अशा स्वरूपाचा तो होतोय. थेट प्रक्षेपण पाहायला मिळत आहे. अनेक लोक पनवेलमध्ये आहेत, त्यामुळे पनवेलची लोक इथे आवर्जून उपस्थित राहत आहेत. मला खात्री आहे की कीर्तन महोत्सवापासून सुरू झालेले हे सगळे कार्यक्रम यामध्ये आपल्या सगळ्यांचा सहभाग हा निश्चितपणानं मिळेल. आज जे रक्तदाते या ठिकाणी उपस्थित आहेत, एक चांगलं आणि अतिशय उदात्त असं काम हे या शिबिराच्या माध्यमातून हे रक्तदाते करतायत. त्या सर्व रक्तदात्यांना मी मनापासून शुभेच्छा देतो. त्यांना चांगलं स्वास्थ्य लाभावं आणि अशा पद्धतीची समाजाच्या उपयोगाला येण्याची संधी ही त्यांना आणि आपल्या सगळ्यांना वारंवार मिळत राहावी आणि त्यातूनच खऱ्या अर्थानं रामशेठ ठाकूर साहेबांचा आपण हा वाढदिवस तो साजरा करायला घेतलाय. त्याबद्दल त्याचं खऱ्या अर्थानं चीज होऊ शकतं. केदार भगत वेगवेगळ्या पद्धतीचे कार्यक्रम सातत्यानं आयोजित करत असतात, पण अशा पद्धतीच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून समाजाच्या उपयोगाला येण्यासाठी त्यांची जी धडपड आहे त्याबद्दल मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. एकीकडे रक्तदान शिबिर आणि त्याच वेळेला 1 लाखापर्यंतचा न्यू इंडिया इन्शुरन्स कंपनीचा अपघाती विमा याचीही जोड त्यांनी याला दिलेली आहे. याचाही फायदा जास्तीत जास्त लोकांना अडचणीच्या वेळेला मिळेल, अशी अडचण येऊच नये अशी अपेक्षा करतो. पण आली जर दुर्दैवानं तर त्यावेळेला या विम्याचं हे कवच हे आपल्याबरोबर असेल. आणि म्हणूनच मी या उपक्रमाबद्दल केदार भगत यांचं मनापासून अभिनंदन करतो. त्यांच्या सर्व सहकारी मित्रमंडळ, सगळ्या सहकाऱ्यांचं सुद्धा याबद्दल मी मनपूर्वक अभिनंदन करतो. या चांगल्या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याची मला संधी दिली. 10:30 वाजता आज उलवा रोडमध्ये एका शाळेचं उद्घाटन आहे, त्याच्यासाठी साताऱ्यावरून रयत शिक्षण संस्थेचे व्हाईस चेअरमन आणि सगळे प्रमुख मंडळी आलेले आहेत. त्यामुळे मला इथून लवकर निघण्याची परवानगी द्यावी अशी विनंती करतो. पुन्हा एकदा सर्वांचा आभार मानून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
झालेलं आहे.
आज लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या 75व्या वाढदिवसाला आपण केदार भगत मित्र परिवाराकडून रक्तदान शिबिर आयोजित केलं. आता जसं दादांनी सांगितलं की पनवेलकरांचा उत्कृष्ट प्रतिसाद या रक्तदान शिबिराला इथे लागलेला आहे. 65हून अधिक लोकांनी इथे रक्तदान केले, तसेच 65हून अधिक लोकांनी इथे मोफत विमा काढला. आपण 1 लाखापर्यंत मोफत विमा काढून देत आहोत. तसा विमा 65 लोकांचा आपण इथे काढलेला आहे. नक्कीच माझ्या मित्र परिवाराच्या साथीनेच मी प्रत्येक कार्यक्रम हा साजरा करत असतो. लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब, आमदार प्रशांतदादा ठाकूर, तसेच आमचे सभागृहाचे डॅशिंग व्यक्तिमत्व परेशदादा ठाकूर यांच्या सूचनेनुसार किंवा यांच्याकडूनच आपल्याला ही कार्यक्रम करण्याची ऊर्जा मिळत असते. त्यामुळे आपण प्रत्येक कार्यक्रम समाज उपयोगी असो, शैक्षणिक असो किंवा युवकांसाठी युवा चषक असो असे किंवा महिलांसाठी हळदी कुंकवाचा असो किंवा त्यांना एखादी ट्रीप असो, असे प्रत्येक कार्यक्रम आपण मंडळाच्या मार्फत केदार भगत मित्र परिवाराच्या मार्फत करत असतो. व ह्यासाठी लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब, आमदार साहेब तसेच परेशदादा यांचा संपूर्णपणे पाठिंबा मला असतो.
येत्या काळामध्ये म्हणजे रामशेठ ठाकूर हे 75 वर्षामध्ये पदार्पण करत आहे, अमृत महोत्सवी पदार्पण करत आहे, तर आपण या अमृत महोत्सवी वर्षामध्ये विविध कार्यक्रमाचे आयोजन करणार आहोत का?
हो, नक्कीच. यापुढे एक वर्षभर आम्ही जसं जसं कार्यक्रम करणार तसं मी तुम्हाला सांगेलच. यापुढे पण वर्षभरात वेगवेगळे कार्यक्रम आपण करणार, समाज उपयोगी असो किंवा अन्य प्रकारचे, पण आपण पूर्णपणे कार्यक्रम हे वर्षभर करणार आहोत. व त्यांच्या प्रेरणेतूनच आपण पुढे कार्य करत राहू. पक्षासाठी असो, समाज उपयोगी असो, प्रत्येक कार्य करणार. आता तुम्ही बघत आहात की विशालदादा, निलेशदादा, रमेशदादा गुडेकर, संजीवदादा इथे आहेत, सगळ्यांचा आपल्या पूर्णपणे आपल्या बरोबर आहेत. पक्षाच्या जो पनवेलकरांचा चांगला प्रतिसाद आहे मला, त्यामुळे पक्षाने जर संधी दिली तर नक्की त्याचं मी सोनं करेन.
पनवेलकरांचा प्रतिसाद चांगल्यात चांगला मिळाला याच्याशी दुमतच नाही. आज 75वी रामशेठ ठाकूर यांची आज जन्मदिनाची 75वी आहे. त्याच्यामध्ये हा जो रक्तदान म्हणजे सर्वात श्रेष्ठ दान हा जो कार्यक्रम आज आयोजित केलेला आहे केदार भगत, हे खरोखरच कौतुकास्पद आणि त्याचा अभिमान करण्यासारखीच बाब आहे. रामशेठ ठाकूर आत्ताच्या ह्या युगातले मी कर्ण समजतो. आज दानशूरपणा जो त्यांच्यामध्ये आहे, आलेला आहे, त्याच्यामुळे शैक्षणिक क्षेत्रामधल्या लोकांना सुद्धा त्याचा भयंकर फायदा होत आहे. आज आपल्या काही घडामोडीमध्ये पुष्कळ ठिकाणी आज त्यांनी त्या उलव्या ओल्या म्हणजे त्या गावात ह्याच्या जे त्यांनी जे खाडीमध्ये त्यांनी जे मोठा प्रकल्प जो त्यांनी तयार करून सर्व म्हणजे तिथल्या सर्व भागाचा त्याचा फायदा होईल अशा पद्धतीचा एक उत्कृष्ट एक स्वर्ग निर्माण केलेला आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. अशा या रामशेठ ठाकूर यांचा आज जो जो वाढदिवस आहे, आज कित्येक लोक पाण्यात देव बुडून बसलेले आहेत. म्हणजे काही लोक त्यातले ज्यांना त्यांच्याबद्दल जी काय त्यांची कृपादृष्टी त्यांच्यावर व्हायला पाहिजे ती होत नाही. ह्याला कुठेतरी राग ठेवून आज त्यांच्या त्या बातम्या ते तयार करतात, देतात. पण किती देव पाण्यात बुडून ठेवले तरी त्याचा काही उपयोग होणार नाही. कारण ह्यांचं जे कार्य आहे त्या कार्याच्या पुढे ह्या असल्या फालतू गोष्टी कोणी लक्षात ठेवत नाही, कोणी पाहत नाही, बघत नाही. आज येतील जातील, पण रामशेठ आहेत तिथंच राहतील. त्यांचा जो आज संपूर्ण आपल्या उरण पनवेलमध्ये जो सहभाग आहे, त्यांनी जे आज काम करण्याची जी पद्धत ठेवलेली आहे, अनेक कार्यकर्ते त्यांनी जमवलेले आहे. केदार भगतसारखे कार्यकर्ते आज ज्या पद्धतीने सामान्य कार्यकर्ता ज्या पद्धतीने त्यांचं काम करीत आहे हे फार महत्त्वाचं आहे. आणि त्याचप्रमाणे अनेक कार्यकर्ते त्यांच्या कामाला लागलेले काम करतात. त्याच्यामुळे रामशेठला मला वाटत नाही त्या स्पर्धेमध्ये त्यांना कोण आडवा तिडवा येईल, पण त्याचा कधी कोणाला काही उपयोग होणार नाही. एवढंच मी या रामशेठ ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्त सांगू इच्छितो. आणि जिओ हजर का असे रामशेठ अनेक निर्माण व्हायला आहे. देणग्या देतात पण दानत ज्यांची आहे ती कुणाची नाही, ती फक्त रामशेठ ठाकूरची आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. एवढंच बोलून मी माझी रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.